आम्ही जर साखर कारखाना बघायला गेलो आम्ही पाच मित्र गेलो आमच्या पाच जणांपैकी मी त्या ठिकाणी कधीही कुठल्याही साखर कारखान्याच्या गेटच्या आत गेलो अच्छा का, गे का तरी आलं तर ऑफिसला जायचं ऊस बिल घ्यायचं नाही याच्या पलीकडे आत काय संबंध जाण्यात त्यावर प्रसंग नाही आत गेलो एक दोन माहितीची लोक आणि ज्यांचा होता ते आम्ही भविरला कारखाना फिरलो ते सांगायचे बॉयलर याला म्हणतात मी त्याला आम्हाला काहीच कळत नव्हतं आम्ही हो हो म्हणायचो आणि मग ते सगळं ऐकलं कारखाना घ्यायचा आहे आणि मग पासष्ट एकर जमीन आहे हायवे लोकेशन आहे आणि सगळं दोन हजार पासून बंद होतं दोन हजार मध्ये गेलो आणि तो घ्यायचा आहे मग आम्ही बसलो ते सगळा बघितला तिने विचारला कसा आहे कळत नाही मग चांगला आहे चांगला आहे बघितलं सगळं झालं पण त्यांना आम्ही विचारलं किंमत किती वगैरे ते म्हणले तुमच्या घरात कोण आमदार खासदार होते तसं काही नाही आम्ही मित्रच आहे म्हणजे तुमच्यात कोण अधिकारी वगैरे तसं काही नाही आम्हीच आहे म्हणजे वडील म्हणजे नाही बाबा तुमचं वडील म्हणजे ते तीस मी किंमत मध विचार ते प्रश्न उलटा विचार शेवट म्हणतात ती किंमत किती म्हणजे मला म्हणजे कसं घेणार तुम्ही किंमत तर सांगा तुमचे पैसे आहेत का मग तो दाखवला नाही आणि मग त्यांनी एक आम्हाला रागाव इंटरला किंमत सांगितली तर आणि मग माझ्या आम्ही पाच जण मित्र होतो त्यातल्या एका मित्रांना खरं खरं चेक फटला एक कोटीचा आणि दिला कमी नाही जास्त नाही मग चला त्यांच्या लक्षात आलं अरे कोटी चेक असा आम्ही पंधरा कोटी रुपये आणि तो कारखान्याचा व्यवहार साठेच झालं आणि राहिलेले पैसे द्यायला तीन महिने मुदत आणि आम्ही बँकेत जायचो बँकेत म्हणायचो आम्हाला कर्ज द्या आम्ही एवढे पैसे ते आम्हाला याच्यात तुम्हाला अनुभव नाही तुम्हाला कसं द्यायचं काय द्यायचं असंख्य प्रश्न आम्हाला कर्जच द्यायला लवकर तयार होईल आपण आणि त्या दरम्यान मधला एक किस्सा असायचा की आम्ही ते पैसे देत नव्हते आणि पैसे मिळत नव्हते आम्ही दिलेली तीन महिन्याची मुदत आमची थोडी पुढे जाणार होती मग एक बँक तयार झाली दोन बँका कॉलेबरेशन करून आज मध्ये आम्हाला दोन फाईट आणि मग त्यांना भेटायला गेलो की आम्हाला थोडं आता वेळ लागतोय आणि आम्हाला दिलेली तीन महिन्याची mm. मुदत आहे तर अजून आम्हाला एक महिना वाढवून द्या आणि म्हणून आम्ही या ज्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडे होते तीन धारे पूर्वीचे त्यांनी त्यांच्या दे स्टाईलमध्ये बोलले फडफडफड पैसेच नवसेचं घेतला कशाला वगैरे काय असतं तसं दिलेला अडव्हान्स बुडेल वगैरे आम्ही विनंती केली ते म्हणते आम्हाला इंटरेस्ट द्यावं लागेल आम्ही सगळ्या गोष्टी मान्य केल्या मी आणि माझा एक मित्र रणजित भोसले आम्ही दोघं गेलो होतो तिसरा गेला तर रणजित भोसले मी गेल्यावर त्यांचं आमचं ठरलं आणि ते रणजित भोसले त्याला उठताना त्यांना असं म्हणणं आता तीन घेतल्यावरच फोन करतो त्या बाज म्हणजे दोस्त कसे असावे अजून आमचं पाहिल्याचं हॉर नीट नाही अजून ती नीट चालवायचं माहित नाही आमचा दोस्त म्हणजे तीन घेतो आणि म्हणून मग खरं डोक्यात बसलं तो कारखाना झाला एक महिन्यात कर्ज मिळालं चालू झाला पहिल्या वर्षी गाळप झालं चोवीस जुलै दोन हजार सतराला पहिला कारखाना घेतला दुसरा कारखाना तीन सप्टेंबर दोन हजार अठराला ला घेतला आणि तिसरा कारखाना सव्वीस जून दोन हजार एकोणीसला म्हणजे दोन वर्षाला एक महिन्यात असताना तीन कारखाने घेतले క్తలి కాటా ిసలి లాటా